नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या साडीचा रियूज करणार आहोत. तुम्ही कोणताही कपडा घ्या त्यासाठी, म्हणजे असं काही नाही की साडीचाच घ्या, तुमच्याकडे जो कोणता कपडा अवेलेबल असेल त्यापासून तुम्ही आजची purse बनवू शकता. तसेच मी या अगोदर पण खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या purse दाखवलेल्या आहे. थ्री पॉकेटवाली आहे, टू पॉकेटवाली आहे, सिंगल पॉकेटवाली आहे, पुन्हा डबल झिपरची आहे, वेगवेगळ्या साईजच्या वेगवेगळ्या प्रकारच्या purse पण दाखवलेल्या आहेत. त्याचबरोबर ट्रॅव्हल बॅग पण दाखवलेले आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ बघत असाल तर त्या ताईंसाठी सांगते, तुम्हाला असेच नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघायला मिळणार आहेत आपल्या चॅनलवरती. तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा आपल्या चॅनलला आणि व्हिडिओ आवडला, युजफुल वाटला तर प्लीज लाईक पण करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या साडीचा रियूज. ह्या साडीपासून मी या अगोदर एक फ्रीजसाठी कव्हर शिवून दाखवलेलं होतं आणि त्यातूनच उरलेली ही साडी आहे आणि हिचाच रियूज आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. ठीक आहे, तर बघा ही साडी डबलमध्ये फोल्ड आहे, तिला मी अजून एक फोल्ड करते, म्हणजे फोर फोल्डमध्ये आपली ही जी साडी आहे ती फोल्ड करून घेतलेली आहे. ठीक आहे, तर पुन्हा एकदा दाखवते मी तुम्हाला, एक दोन तीन आणि चार. ठीक आहे, तर चार फोल्डमध्ये आपण ही साडी टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर मी इथे गोणी कट करून घेतलेली आहे. आता गोणीची लांबी रुंदी स्क्रीनवरती पण दिलेली आहे आणि वाईस देऊन पण सांगते, पंधरा बाय पंधरा इंचाचा चौकोनी कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि फक्त दोनच चौकोनी पीस लागणार आहे आपल्याला इथे आजच्या आयडियासाठी. तर बघा दोन दोन पीस मी इथे बाजूला घेत आहे, कारण की साडीचा कपडा खूप पातळ होता त्यामुळे मी इथे डबल कपडा घेतलेला आहे. तुम्ही सिंगल घेतला तरी पण चालणार आहे. तर बघा सर्वात खाली गोणी आणि वरतून जे मेन फॅब्रिक आहेत ना ते ठेवून आपल्याला क्विल्टिंग करायची, दुसऱ्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने. तर चला आपण क्विल्टिंग करून घेऊ. त्या अगोदर मी इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला क्विल्ट करायला सोपं जाईल. आणि क्विल्टिंग करताना मैत्रिणींनो मी इथे पाच नंबरची शिलाई देत असते. बघा अशा पद्धतीने टाचण्या लावलेल्या आपण खालून आहे ते आपण स्टिच करताना मध्ये मध्ये काढून टाकायचे आहे. तर अशा प्रकारे क्विल्टिंग करून झाल्याच्या नंतर एक्स्ट्राचं जे काही फॅब्रिक असेल ते आपण कट करून घेऊया आणि दुसरा पण पार्टला मी सेम याच पद्धतीने क्विल्टिंग करून घेते आणि मग दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी दुसऱ्या पार्टला पण क्विल्टिंग करून घेतलेली आहे तिरपे तिरपे टिपा मारून. ठीक आहे, आणि दोनही पार्ट आपले क्विल्ट करून तयार झाले. आता एक पार्ट मी जरा वेळ साईडला ठेवते आणि ह्या पार्टवरती बघा कुठूनही तुम्ही फोल्ड करू शकता, कारण की लांबी रुंदी आपली सेमच आहे. अशा पद्धतीने फोल्ड केल्याच्या नंतर फोल्ड बाजूच्या बाजूने आपल्याला इथे अडीच इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे.
आणि उंची पण आपण इथे अडीच इंचावरती मार्क करूया आणि इथे अशा प्रकारे राऊंड शेप देऊन घेऊया. आणि त्यापुढे बघा आपण पुन्हा दीड इंचावरती मार्क करत आहोत. मी तुम्हाला जवळून पण दाखवत आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर पुन्हा इकडनं आपण अडीच इंचावरती मार्क करत आहोत आणि इथे पण आपण थोडासा राऊंड शेप देऊन घेऊया. आता टाचणी लावून घेऊ कटिंग करण्याच्या अगोदर, म्हणजे कट करताना आपला हा पार्ट इकडे तिकडे सरकणार नाही, ठीक आहे. आणि ओपन केल्याच्या नंतर बघा अशा पद्धतीने दिसत आहे. आता दुसऱ्या पार्टवरती पण सेम आपल्याला अशीच कटिंग करून घ्यायची. तर हाच पार्ट मी दुसऱ्या पार्टवरती ठेवून घेतलेला आहे आणि त्याला पण अगोदर आपण टाचणी लावून घेऊ, म्हणजे कट करताना मागे पुढे होऊ नये यासाठी. आणि दुसरा पार्ट पण मी सेम याच मापाचा किंवा याच पद्धतीने शेप आहे तो कट करून घेतलेला आहे. आणि बघा दोन्ही पार्ट आपले कट करून तयार झालेले आहे. त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे बेल्टसाठी गोणीच कट करून घेतलेली आहे आणि याची लांबी मी घेतलेली आहे तेवीस इंच. तुम्ही कमी जास्त घेऊ शकता तुम्हाला पाहिजे त्यानुसार. आणि रुंदी घेतली आहे आपण इथे एक इंच आणि हा साडीचाच कपडा मी इथे कट करून घेतलेला आहे. याची रुंदी साधारण चार ते पाच इंच घ्या आणि अशा पद्धतीने आपल्याला हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे. बघा दोन्ही कडेकडेला आपण यावरती टीप मारून घेतलेली आहे. आता यानंतर आपण हा जो तयार केलेला पार्ट आहे यावरती बघा आपल्याला बरोबर इथे अशा पद्धतीने हा बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर मी लगेचच इथे टाचणी पण लावून घेते. आणि बघा जो दीड इंचाचा पार्ट ठेवला होता तिथेच आपण हे बेल्ट आहे ते अशा पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत. तर दोन्ही बेल्टला मी इथे टाचणी लावून घेतलेली आहे. दुसऱ्या पार्टला पण बघा सेम त्याच पद्धतीने. तर खूप सुंदर अशी आपली पार्टी वेअर म्हणा फॅन्सी purse बनवून तयार होते, ठीक आहे. तर चला आता जशी टाचणी लावली तशीच आपण यावरती स्टिच पण करून घेऊया. तुम्ही पहिल्यांदा जरी शिवत असाल तरी पण तुम्हाला हा व्हिडिओ बघून नक्कीच तुम्ही अशा पद्धतीची स्टायलिश purse शिवू शकता आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने. तर बघा दोनही बेल्ट आपले स्टिच करून झालेले आहे. आता अस्तर लावून घेऊ आपण. यानंतर मैत्रिणींनो मी त्या अस्तरसाठी ते दुसरा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता. आणि हा बघा डबलमध्ये ठेवून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला दोन पार्टसाठी दोन अस्तरची कटिंग होणार आहे. आणि मेन फॅब्रिकचा कपडा आपण अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे आणि याची कटिंग पण करून घेतलेली आहे. याची कटिंग करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला यावरती हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. आणि बघा एवढ्या भागाला आपल्याला फक्त इथपर्यंत स्टिच करून घ्यायची आहे. नंतर आपण पलटी मारून घेणार आहोत. तर चला मी लगेचच स्टिच करून घेते. तर अशा प्रकारे आपण या पार्टवरती स्टिच करून घेतलेला आहे. आता एक्स्ट्राचा पार्ट आहे तो मी कट करते. आणि इथे आपण जो राऊंड शेप आहे ना तिथे छोटे छोटे कट पण देऊन घेऊया, म्हणजे आपला जो शेप आहे तो प्रॉपर दिसेल. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला ही पलटी मारून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त आहे ते आपलं आतील साईडने जाणार आहे, ठीक आहे.
आणि हा भाग आहे तो मी पलटी मारून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला पुन्हा दापटीप पण देऊन घ्यायची आहे. तर चला आता यावरतीच दापटीप देऊन घेऊ. तर बघा ह्या पार्टवरती आपण दापटीप देऊन घेतलेली आहे. आता हे पूर्ण जे अस्तर आहे ते आपण स्टिच करून घेऊ. आणि एक्स्ट्राचा कपडा आहे अस्तरचा तो मी कट करते आणि दुसऱ्या पार्टला पण सेम आपण याच पद्धतीने अस्तर जोडून घेऊ. तर चला मी जोडून घेते दुसऱ्या पार्टला आणि मग दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी दुसऱ्या पार्टला पण हे जे अस्तर आहे ते स्टिच करून घेतलेलं आहे. फायनली दोनही पार्ट आपले अस्तर जोडून तयार झालेले आहे. आता यानंतर तुम्हाला जर इथे झीप अटॅच करायची असेल तर तुम्ही करू शकता, पण मी विदाऊट झीप बनवणार आहे. तुम्हाला जर करायची असेल तर तुम्हाला आयडिया पण सांगते. तर बघा अशा पद्धतीने जिथून आपला कट आहे बघा इथपासून तर इथपर्यंत राईट साईडनेच आपल्याला ही झीप अशा पद्धतीने ठेवून यावरती स्टिच करायचं आहे. दुसऱ्या पार्टवरती पण सेम बघा हा जो भाग आहे हा अशा पद्धतीने आपल्याला ही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे, तुम्ही रनर वाटल्यास नंतर पण होऊन घेऊ शकता. कडेचे पार्ट स्टिच करण्याच्या अगोदर तुम्ही अशा पद्धतीने झीप इथे अटॅच करू शकता, पण मी विदाऊट झीप बनवत आहे. तुम्हाला जर झीप लावायची असेल तर ते पण सांगून दिलं. तर चला आता आपण या दोन्ही कडेकडेचे पार्ट आहे ते अगोदर स्टिच करून घेऊया. तर दोन्हींची राईट साईड समोरासमोर आहे आणि रॉंग साईड वरतून आहे आणि अशा पद्धतीने ठेवून अगोदर आपण या दोन्ही कडा स्टिच करून घेऊया. ठीक आहे, आणि कडेने स्टिच केल्याच्या नंतर थोडाफार एक्स्ट्राचं फॅब्रिक असेल तर ते आपण कट पण करून घेऊ शकतो. तर बॉटमच्या साईडने आणि कडेकडेने आपण स्टिच केल्याच्या नंतर आपल्याला इथे आता दीड बाय दीड इंचाचा स्क्वेअर कट करून घ्यायचा आहे आणि शिलाईच्या पुढे मी इथे दीड इंचावरती मार्क करत आहे. तर इकडच्या साईडने पण दीड इंचावरती मी मार्क करत आहे आणि जिथून शिलाई दिली त्याच्या पुढे आपण दीड इंचावरती मार्क केला आहे आणि हे दोनही चौकोन आहेत ते आपण कट करून घेऊया. ठीक आहे, म्हणजे हा बॉटमचा बेस आपला तयार होणार आहे आणि अशा पद्धतीने स्टिच करायचं आहे. पण त्या अगोदर मी इथे कडेकडेने अगोदर डबल डबल टिप देऊन घेते आणि मग आपण बॉटमचा बेस आहे तो स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, दुसऱ्या कडेने पण मी इथे पुन्हा डबल टिप देऊन घेतलेली आहे. आता आपल्याला इथे बॉटमचा जो बेस आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला इथे एक स्टिच करून दाखवला, दुसरा पण स्टिच करून घेते आणि मग दाखवते. ठीक आहे, तर अशा प्रकारे मैत्रिणी मी यावरती पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेतलेली आहे आणि फायनली आपली ही बॅग बनवून तयार झाली. आता आपण ही बॅग राईट साईडला टर्न करून घेऊ.
तर बघा इथे फक्त आपण दोनच चौकोनी पीस घेतले होते आणि त्यापासून खूप सुंदर अशी डिझायनर म्हणा पार्टीवेअर purse बनवून आपली तयार झालेली आहे. आणि मी इथे सिंगल पॉकेटच बनवलेलं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही वरती पण झीप लावून पॉकेट बनवू शकता मागे पुढे, आणि मध्ये पण झीप लावू शकता. या अगोदर मी दाखवलेली आहे वेगवेगळ्या झीपच्या, जसं मी तुम्हाला स्टार्टिंगला पण सांगितलं. तर याचं शिवून तयार माप किती राहिलेलं आहे ते पण सांगते. तर बघा उंची आहे इथे दहा इंच आणि रुंदी आहे साडेतेरा ते चौदा इंच आणि हा जो बॉटमचा बेस आहे हा आहे आपला तीन ते साडेतीन इंचाचा. तर अशा पद्धतीने जास्त छोटी पण नाही जास्त मोठी पण नाही, मीडियम साईजची आपली ही purse बनवून तयार झाली आहे. आणि आतमधला स्पेस पण बघा खूप मोठा स्पेस आहे, तुम्ही इथे वेलक्रू पण अटॅच करू शकता. तर मैत्रिणींनो तुम्ही स्वतः पण वापरू शकता, त्याचबरोबर तुमच्या मम्मीसाठी, बहिणीसाठी किंवा वयस्कर महिलांसाठी पण बनवून देऊ शकता आणि सेल करण्यासाठी पण खूप छान आहे. आणि तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये पण नक्की सांगा.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो तुम्ही साडीवर ड्रेसवर मॅचिंग अशी purse बनवू शकता आणि बनवून विक्री करण्यासाठी पण खूप बेस्ट असा ऑप्शन आहे. आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.